नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपल्या क्लासचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मिळणार आहे. व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले होते की कुठलेही माप काढत असताना आपल्याला पहिले पेपरवर काढायचे आहे. तर बघा, इथे आपण पेपर फोल्ड करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण गळा टाकत असतो, नंतर शोल्डर टाकत असतो, नंतर मुंडा. तर हे माप कसे टाकायचे, किती किती टाकायचे याचा फॉर्म्युला मी सांगणार आहे. हा फॉर्म्युला आजपर्यंत तुम्हाला कुणीच सांगितलेला नाही. हा आपल्या क्लासमध्येच तुम्हाला पाहायला मिळणार आहे किंवा आपल्या चॅनलवरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, इथे आपण छत्तीस साईज काढूयात. मी उदाहरण सांगण्यासाठी इथे छत्तीस साईज घेतलेली आहे. तर माप टाकत असताना पहिले हा पेपर आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता छत्तीस साईज आहे, तर आता कुठली साईज असू द्या, अठ्ठावीस साईज असू द्या, तीस असू द्या, छत्तीस असू द्या, त्या साईजचा छातीचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. म्हणजे छत्तीसला आपल्याला चारने भागायचा आहे. तर किती येते, नऊ, नऊ चूक छत्तीस. तर बघा, आता आपल्याला बघा टेप घ्यायचा आहे. टेपवर इथून नऊ इंचावर मार्किंग करायची आहे. बघा, इथे नऊ इंचावर मार्किंग करायची आहे आणि समोर दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तुम्हाला जर शिलाई मार्जिन जास्त ठेवायची असेल तर तुम्ही जास्त ठेवू शकता. तर मी इथे समजा दीड इंच ठेवते. आता बघा, इथे गळा टाकायचा असतो सुरुवातीला, नंतर शोल्डर, नंतर मुंडा. आता ब्लाऊजची उंची आपण टाकून घेऊया. समजा तेरा साईजचे ब्लाऊज आहे तर इथे एक इंच मी शिल्लक घेऊन चौदा घेणार आहे. तर समजा हा पेपर पुरत नाही, तुम्ही समजून चला की आपण उंची ही उंची ही चौदा इंच घेतलेली आहे. आता बघा, खूप माझ्या मैत्रिणीचा प्रश्न आहे की इथून गळा किती घ्यायचा असतो आणि शोल्डर किती घ्यायचे असते. तर बघा, साधारणतः गळ्याची रुंदी ही पावणे दोन, दोन, सव्वा दोन किंवा अडीच इंच असते. हे तुम्ही लिहून ठेवा. किती, पावणे दोन, दोन, पावणे दोन, दोन, सव्वा दोन किंवा अडीच इंचापर्यंत असते. आणि तुम्हाला जर बोटनेकचा गळा हवा असेल, बोटनेकचा गळा म्हणजे बघा हा असा असतो बोटनेक, बोटनेकचा गळा हवा असेल तर त्यावेळेस तुमच्या गळ्याची रुंदी ही जास्त असते, साडेतीन चार पर्यंत सुद्धा असू शकते. पण नॉर्मल जेव्हा लांब गळ्याचा ब्लाऊज असतो त्यावेळेस तुम्हाला गळा हा पावणे दोन, दोन, सव्वा दोन, अडीच इतपत घ्यायचा आहे. तर ते कसे, समजा कमी माप असले, अठ्ठावीस साईजचे माप असले तर त्याला गळा तुम्हाला पावणे दोन घ्यायचा आहे.
तीस असले तर तुम्ही दोन घेऊ शकता. अशा पद्धतीने आता तुम्हाला शिकवता शिकवता पुढे समजणारच आहे. नंतर एक गोष्ट शोल्डर, तर शोल्डर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. तर बघा कुणाला काय मोठी पट्टी आवडत असते, बघा ही जी शोल्डरची पट्टी असते कुणाला मोठी आवडत असते, कुणाला छोटी आवडत असते, आपापल्या आवडीनुसार हे शोल्डर असते. पण याचा एक फॉर्म्युला देणार आहे मी, तर तो फॉर्म्युला कुठला, तर बघा इथून जे आपण माप टाकत असतो, इथून जे शोल्डरपर्यंत आपण माप टाकत असतो म्हणजे त्यामध्ये गळाही येत असते. आता छत्तीस येतं तर त्यामध्ये अडीच इंचाचा गळा, छत्तीस साईजसाठी हा गळा किती घेतला मी दोन पॉईंट पाच इंच आणि तीन इंचाचे हे शोल्डर, म्हणजे हे शोल्डर शिलाईमध्ये इकडून पाव इंच जाईल, इकडून पाव इंच जाईल, म्हणजे शोल्डर अडीच इंचाचे आपले तयार होईल. शोल्डर पट्टी जर तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही गळा दोन इंचाचा ठेवू शकता, शोल्डर पट्टी वाढवू शकता, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आणि इथून जे आपण मुंडा घेत असतो तर मुंड्याची उंची सुद्धा साडेचार, पाच, साडेपाच, सहा पर्यंत असते. तर हे वेगवेगळ्या मापानुसार असते. मुंड्याची उंची ही वेगवेगळ्या मापानुसार असते. लहान साईज असली अठ्ठावीस साईज तर तुम्हाला मुंडा साडेचारच घ्यायचा आहे, तीस असली तर पाच घ्यायचा आहे. मी तुम्हाला फॉर्म्युला देणार आहे, त्यानुसार तुम्हाला समजणार आहे. तर प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे आणि रोज तीन वाजता बघायचा आहे. झाले, आता हे तुम्हाला समजलेच असते. पण ज्यावेळेस बोटनेक गळा असतो, मी मगाशीच सांगितलं, बोटनेक गळ्याची जी ब्लाऊज असते त्याचा जो मुंडा आहे तो मुंडा सात इंचापर्यंत सुद्धा असू शकतो. किती इंचापर्यंत? सात इंचापर्यंत. तर ही माहिती तुम्हाला लिहून ठेवायची आहे. तर बघा आता हे माप इथून सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत प्रत्येक मापासाठी हे किती टाकायचे आहे तर तुम्हाला मी चार्ट देणार आहे, फॉर्म्युला देणार आहे, तर तो फॉर्म्युला तुम्हाला लिहून ठेवायचा आहे. नंतर हा आकार कितीवर द्यायचा आहे मुंड्याचा, गळ्याचा आकार, गळ्याची खोली कशी द्यायची आहे ते संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर आता इथे चार्ट मी देणार आहे. अठ्ठावीस साईजपासून ते बेचाळीस साईजपर्यंत ही माहिती तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यानंतरचे मी नंतर सांगणार आहे. बघा अठ्ठावीस साईज असली आणि तीस साईज असली तर या दोन साईजसाठी आपल्याला साडेचार घ्यायचा आहे. इथून साडेचार इंचावर माप टाकायचं आहे. बघा इथून साडेचार इंचावर म्हटल्यावर हे इथे येते. बघा त्यामध्ये गळा आणि शोल्डर ॲडजस्टमेंट करायची आहे. किती टाकायचे आहे? साडेचार इंच. आता बत्तीस आणि चौतीस साठी टाकायचं आहे आपल्याला पाच इंच, अर्धा इंच वाढवायचे आहे इथून इथपर्यंत पाच इंच. आता छत्तीस आणि अडतीस साठी टाकायचं आहे साडेपाच इंच. मी इथे तुम्हाला साडेपाच इंच टाकून दाखवलेलीच आहे. आता चाळीस आणि बेचाळीस साठी टाकायचं आहे सहा इंच.
बघा, हे माप इथून इथपर्यंत टाकायचं आहे. तर त्यामध्ये गळा प्लस शोल्डर शिलाई मार्जिन सहित येणार आहे, म्हणजे गळा आणि शोल्डर दोन्ही येणार आहे, शिलाई मार्जिन सहित येणार आहे. आता समजा इथून साडेचार इंचावर समजा माप टाकले तर साडेचार इंच येते इथे. तर यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस आणि तीस साईजसाठी गळा तुम्ही दोन इंच घेऊ शकता किंवा पावणे दोन इंच घेऊ शकता, म्हणजे दोन इंच इथे येईल आणि राहिलेले शोल्डर बघा अडीच इंचाचे शोल्डर येईल. म्हणजे गळा तुम्हाला घ्यायचा आहे दोन इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे अडीच इंच, राहिलेले शोल्डर. बत्तीस चौतीससाठी तुम्हाला गळा घ्यायचा आहे सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच म्हणजे बघा दोन पॉईंट पंचवीस, सव्वा दोन इंच गळा घ्यायचा आहे बत्तीस आणि चौतीससाठी. आणि राहिलेले जे राहील ते शोल्डर, तर पावणे तीन इंच शोल्डर येणार आहे आपले, पावणे तीन इंच म्हणजे इतके शोल्डर येणार आहे. छत्तीस आणि अडतीससाठी आपल्याला गळा घ्यायचा आहे अडीच इंच, दोन पॉईंट पाच इंच, अडीच इंच म्हणजे इथे येते बघा. आणि राहिलेले शोल्डर, तर शोल्डर किती राहणार आहे तीन इंच, शोल्डर किती राहणार आहे तीन इंच. आता चाळीस आणि बेचाळीससाठी आपल्याला गळा घ्यायचा आहे पावणे तीन इंच. तुम्ही अडीच इंचही घेऊ शकता, ज्यांना गळा रुंदी कमी आवडत असेल त्यांनी अडीच इंच घेऊ शकता आणि ज्यांना गळा रुंदी जास्त आवडत असेल त्यांनी पावणे तीन इंच घेऊ शकता. माझ्या हिशोबाने बघा अडीच इंचही व्यवस्थित राहील आणि पावणे तीन इंचही व्यवस्थित राहील. ज्यांना रुंदी गळ्याची जास्त आवडते त्यांनी पावणे तीन इंच घेतले तरी चालेल. आणि जे समोर राहील, समजा अडीच घेतले तर समोर किती राहणार आहे बघा, इथून सहा इंच समजा गळा आणि शोल्डरचे माप टाकले तर त्यामध्ये पावणे तीन इंच जर घेतले तर शोल्डर राहणार आहे सव्वा तीन इंच, ती सव्वा तीन इंच तीन पॉईंट पंचवीस. आणि अडीच जर घेतले तर शोल्डर राहणार आहे साडेतीन इंच. आले लक्षात? अशा पद्धतीने तुम्हाला ॲडजस्टमेंट करायची आहे. तर हे झालेले आहे गळा आणि शोल्डरचे माप. तरीही तरीही इथे मी तुम्हाला सांगणार आहे, तर हे शोल्डरचे जे माप आहे आपण जे इथून साडेचार इंच टाकतो याच्यापेक्षाही कमी घ्यावी लागते काही काही वेळेस. कधी आता समजा अठ्ठावीस साईज आहे, तीस साईज आहे, तर तुम्ही सुरुवातीपासून जे साडेचार इंच टाकता आणि तुमचा गळा जर उंचीला मोठा असेल, समजा हा गळा जर समजा उंचीला दहा अकरा इंचाचा असेल तर यामधून सुद्धा आपल्याला कमी करावे लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, कारण की एक खट्ट्या जर जास्त माहिती मी इथे सांगत बसले तर तुमच्या काहीही लक्षात येणार नाही. त्यासाठी हा चार्ट जो आहे तो तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचा आहे.
असाच बघा मुंड्याचा सुद्धा फॉर्म्युला आहे. म्हणजे मुंडा खोली, मुंडा कसा घ्यायचा आहे, मुंडा खोली कशाला म्हणतात, गळा खोली कशाला म्हणतात, हे आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओ सुद्धा बघायला विसरू नका. तर बघा मैत्रिणींनो, बारीक सारीक जे माहिती आहे ही सुरुवातीपासूनच मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून पुढे गेल्यावर पुन्हा तुम्हाला मागची माहिती सांगण्यात काहीच अर्थ नाही. सुरुवातीपासून तुम्ही ट्रेन झाले पाहिजे. तर मैत्रिणींनो, कालचा आणि परवाचा जो व्हिडिओ आहे ते पहिले जाऊन बघा. त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. शिवणकाम हे पूर्ण येण्यासाठी रोज आपले व्हिडिओ तुम्हाला दुपारी तीन वाजता न चुकता बघायचे आहे आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचे आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.